हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण पाहणार आहोत वांग्यापासून वेगळी रेसिपी. हे पहा, वांगी आपण छान धुवून घेतलेली आहेत. मस्त वांगी धुवून घ्यायची आहेत छान. आणि आपण आता एका वाटीमध्ये शेंगदाण्याचा कूट घेणार आहे. क्वांटिटी असेल तसा कूट घ्यायचा आहे. मी पाच ते सात चमचे इथे कूट घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. जशी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे कूट घ्यायचा आहे, म्हणजे मसाला आपण जास्त कमी जास्त लागेल तसा त्याप्रमाणे. हे पहा, तर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत कांदा लसूण मसाला एक चमचा, मालवणी मसाला घालणार आहोत एक चमचा. आता त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालणार आहोत. तिखट जास्त आहे त्यामुळे थोडंसंच घातलेलं आहे, जास्त घालणार नाही आहे. हळद घालणार आहे पाव चमचा. हे पहा, हळद घातलेली आहे. आता त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. आता कोथिंबीर टाकणार आहे थोडीशी बारीक चिरलेली, वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे पहा, छान मिक्स करून घ्यायचा मसाला एकत्र, म्हणजे जेणेकरून सर्वीकडे मसाला छान मिक्स होऊन जाईल. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत. जास्त पातळ बनवायची नाही आहे मसाला आपल्याला, थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. थोडासा आपल्याला घट्टच ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला छानपैकी तो मसाला वांग्यामध्ये भरता येईल असा. जास्त पातळ बनवायचा नाही आहे मसाला आपल्याला. हे पहा, छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त त्याला छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आपण आता. हे पहा, मीठ वगैरे जेणेकरून सगळं छान मुरण असं छान एकत्र करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहे वरून. कोथिंबीरने सुगंध खूप भारी येतो, छान वास येतोय कोथिंबीरचा, पाहू शकता तुम्ही. हे पहा, छान मसाला आता आपल्याला एकत्र झालेला आहे. आता आपण मसाला बनवून ठेवलेला आहे, आज साईडला ठेवूया. आता आपण वांगी कापून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेले वांगी आहेत. हे पहा, वांग्याचे असे चार भाग करायचे आहेत, एकदम बारीकसुद्धा नाही केलेले आहेत. हे पहा, छान पाहून घ्यायचं आहे वांगं आणि वांग्याला मीठ लावून ठेवणार आहोत आपण. हे पहा, छान असं मीठ चोळून घ्यायचं आहे वांग्याला. प्रत्येक वांग्याला मीठ असं छानपैकी चोळून घ्यायचं आहे. हे पहा, सगळं सर्व वांगी कापून घ्यायची आहेत. देठ थोडंसं काढून टाकणार आहे त्याचं, वर वरचा भाग थोडासा. हे पहा, पाहू शकता तुम्ही. खराब असेल तर वांगं घेणार नाही आहोत आपण, खराब भाग काढून टाकायचा आहे. हे पहा, थोडासा खराब आहे म्हणून तो भाग काढून टाकणार आहे. मीठ लावून ठेवायचं आहे, छान असं मीठ चोळून घ्यायचं आहे वांग्यांना. हे पहा, सर्व वांगी आपण कापून घेणार आहोत अशा प्रकारे आणि सर्व वांग्यांना मीठ लावून ठेवणार आहोत. वांगी काळी पडू नये म्हणून आपण पहिल्यांदा मसाला बनवून घेतला आणि नंतर त्यामध्ये छान असं मीठ लावून चोळून ठेवणार आहोत त्याला. हे पहा, सर्व वांग्यांना असं चोळून चोळून छान चोळून घ्यायचं आहे मीठ. हे पहा, वांगं खराब असेल तर चांगली वांगी आहेत एकदम. आता हे झालेलं आहे आपलं. आता आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत कढईमध्ये. कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी दोन पळ्या तेल घालणार आहे. हे पहा, दोन पळ्या तेल घातलेलं आहे त्यामध्ये कढईमध्ये. आता गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. तेल छान तापून द्यायचं आहे. स्टीलच्या कढईला जास्त लागतं म्हणून गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत थोडंसं. हे पहा, मस्त फोडणी बसलेली आहे जिरं मोहरीची, छान सुगंध येत आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता घालणार आहोत थोडा. हे पहा, कढीपत्ता टाकायचा आहे आता आपल्याला. छान असा फोडणी बसलेली आहे आपली आता. आता आपण त्यामध्ये लसूण घालणार आहोत. खूप सारा लसूण टेचून घातलेला आहे, लसूण कापून घालणार नाही आहे. लसूण टेचल्याने खूप छान चव येते भाजीला, वाससुद्धा मस्त येतो लसणाचा. आणि पहा, बारीक गॅस ठेवायचा आहे एकदम, जेणेकरून खाली करप करपणार नाही. स्टीलच्या कढईत लवकर करपतं म्हणून आपण गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे. आता लसूण परतल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत. दोन बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत मी इथे. हे पहा, एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत कांदे. आता याला हलवून घेऊयात छान. मस्त गुलाबी रंग येईपर्यंत आपण कांदा परतून घेऊयात आता बारीक गॅसवर. हे पहा, पाहू शकता तुम्ही, एकदम बारीक गॅसवर कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला आता. आता आपण कांदा परतेपर्यंत मसाला भरून घेऊया वांग्यामध्ये. हे पहा, छान असा एकदम ठासून ठासून मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. सर्व वांग्यांमध्ये तशाच प्रकारे मसाला भरून घ्यायचा आहे. आपण सर्व वांग्यांना मीठ लावून ठेवलं होतं, ते काळे पडू नये म्हणून आपण तोपर्यंत कढईमध्ये कांदा भाजून घेतला. कांदा भाजेपर्यंत आपण आता मसाला भरून घेणार आहोत वांग्यामध्ये. हे पहा, छान असा दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा आहे वांग्यात. आता पूर्ण बाजूने भरून घ्यायचा आहे मसाला व्यवस्थित, जेणेकरून तो आतमध्ये छान लागला जाईल. हे पहा, सर्व वांग्यांना छान असा मसाला लावून घेणार आहोत आपण आता. हे पहा, पाहू शकता तुम्ही, गॅस आपला कांदा शिजतोय तोपर्यंत आपला मसाला भरून होईल. हे पहा, पूर्ण मसाला आपला लावून झालेला आहे आता वांग्यांना. आता आपला कांदासुद्धा परतलेला आहे, तोपर्यंत आपण त्यामध्ये थोडासा मसाला घालणार आहोत. कांदा लसूण मसाला घातलेला आहे, मालवणी मसाला घातलेला आहे थोडासा, थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि आता थोडीशी हळद घालणार आहे. हे पहा, तिखट घातलेलं आहे, लाल तिखट.
आता मसाले आपण हलवून घेणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे जेणेकरून मसाला लागणार नाही. सुक्का मसाला आहे म्हणून आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, त्यात गरम पाणी घालणार आहोत. थोडंसं मसाला भाजून घेऊया पाण्यामध्ये. आता मसाला छान आपलं पाणी आटून घेतलेलं आहे मसाल्याने. पाहू शकता छान मसाला भाजलेला सुद्धा दिसत आहे. तेलसुद्धा खूप छान सुटलेलं आहे मसाल्याला. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता आपण वांगी घालणार आहोत त्यामध्ये. मसाला लावलेली सर्व वांगी त्यामध्ये घालणार आहोत आपण. हे पहा, आता सर्व वांगी एकत्र करून घेऊयात, छान हलवून घेऊया म्हणजे जेणेकरून मसाला सर्व वांग्यांना लागेल तो. हे पहा, उरलेला मसाला सर्व त्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि जो काही उरला असेल तो. हे पहा, आता आपण कोथिंबीर घातलेली आहे, वरून गरम पाणी घालणार आहे. दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे मी. गॅस बारीकच ठेवणार आहे. आता आपण ह्याला हलवून घेऊया थोडंसं. हे पहा, बारीक गॅसवर छान आता वांगी शिजवून देणार आहोत आपण. गॅस एकदम बारीक करायचा आहे. थोडंसं अजून पाणी घालणार आहे जेणेकरून वांगं शिजन आपलं. आणि आपलं आता झाकण ठेवणार आहोत. जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं मी झाकण ठेवलेलं आहे. अधूनमधून सारखं बघत राहायचं वांगं शिजलं की नाही, सारखं हलवायचं त्याला जेणेकरून ते लागणार नाही. हे पहा, मस्त मसाला आपलं वांगं छान शिजलेलं आहे. खूप अप्रतिम असं वांगं दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. टेस्टीला पण खूप सुंदर झालेलं आहे वांगं. नक्की करून पहा, तुम्हाला आवडली असेल रेसिपी. हे पहा, कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. यावर आता कोथिंबीर घालणार आहे थोडीशी. हे पहा, आता तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे मी. खूप सुंदर झालेलं आहे वांगं. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, माझ्या चॅनलला शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, डिशमध्ये घेऊन दाखवत आहे तुम्हाला आता मी वांगं. चवीलासुद्धा खूप छान झालेलं आहे वांगं. पाहू शकता, भरलेलं वांगं म्हणजे एकदम तोंडाला पाणी सुटते असं पाहूनच. हे पहा, मस्त वांगं शिजलेलं आहे. भाकरीसोबत तर खूप सुंदर लागते, खूप एकदम भारी लागते. नक्की करून पहा. धन्यवाद.